राजा आला, राजा आला जिंकून या जगामध्ये. सो हे एंट्रन्स आहे मित्रांनो आणि इकडे तुम्हाला खाद्यपदार्थ खाण्यास मनाई आहे. आणि याचं टायमिंग बघू शकतात, सकाळी 9 ते सायंकाळी 5 आणि याचे घेतात 5 रुपये एंट्रीचे. So let's go. हे बघा, हा आहे rajwada. गार्डन सुद्धा किती सुंदर दिसतंय बघा. सो मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, आपला राजे लखुजीराव जाधव यांचा rajwada हा सन 1576 पासूनचा आहे. जिजामाताचं जन्मस्थान आहे. तर आता आज जाऊन बघूया आपण. आणि इकडे तर मी नक्कीच म्हणतो, तुम्ही यासुद्धा आणि बट कोणत्याही प्रकारचे इकडे तुम्ही खाद्यपदार्थ खाऊ नाही शकत आणि कचरा तर बिलकुल टाकू नका, झाडं पण तोडू नका, कारण की एवढं सुंदर आहे, ह्याला जपलं आहे तसं आपण सुद्धा हे जपलं पाहिजे. तर आता आज जाऊन explore करूया ह्याचं बांधकाम कसं होतं. जर तुम्ही डोअर बघाल तर डोअरचं एंट्रन्स बघा, पूर्ण लाकडी दरवाजा आहे, एवढं जाड लाकूड आहे. आणि मग सगळं बांधकाम आतलं आपण एक दगडाचं बघू शकतो, चांगला असा डोम आहे. हे बघा, डोम बघा. हा एंट्रन्स आहे याचा, आम्ही तुम्हाला दाखवून देतो. आणि याला म्हणतात नगरखाना, जसं तुम्ही आपण वाचलंय, म्हणजे जे कोण एंट्री इकडे आपण जे करतात राजे करायचे, तर त्यांचं स्वागत समारंभासारखं आपण म्हणू शकतो, मुजरा करतात ते आपण इकडे एंट्रन्सला त्यांना रिस्पेक्ट म्हणून कल्चरला त्यांना मान द्यायचे. त्याच्यानंतर इकडे तुम्ही या, हो रे बापरे, किती सुंदर आणि किती मोठं आहे. त्यावेळेस 1556 76 साली, सॉरी 1576ला हे असं होतं. किती वर्ष झाले, किती काय झालंय, तरी अजूनही हे तसंच्या तसंच आहे. That's called history, that's called a culture. खूप बाप आहे, बाप आहे, बाप.
जन्मस्थानकडे जाण्याचा मार्ग आहे. हे बघा, सो तुम्ही explore करू शकतात. सो हे बघा किती सुंदर आहे, सगळा ओपन स्पेस आहे. हे सध्या बंद आहे. पण आकर्षक अशी मूर्ती इकडे आऊसाहेबांची आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची बालमूर्ती. मित्रांनो, इकडे आला ऊन लागत असेल तर तुम्हाला असं वाटत असेल जर आपल्याला इकडे खूप ऊन लागेल, आपण नाही गेलं पाहिजे, तर अक्षरशः तुम्ही मूर्ख आहे मी कारण म्हणेन. आणि जेवढे आपल्यासाठी परिश्रम केलेत jijau मातांनी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्यांच्या एक रिस्पेक्टसाठी, प्रेमासाठी तुम्ही इकडे या. ऊन बिन काय नसतं फिरायला आल्यावरती, बट हे फिरण्यापेक्षा आपल्याला जाणीव झाली पाहिजे आपण कसे होतो आणि कसे झालो आहे, हे तुम्ही काळजी घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही असं सगळं आलं पाहिजे. आणि हे इकडे बघाल तुम्ही, इकडे आहे तळघर धान्य कठोर, असं प्रकारे काय आहे हे जाऊन बघूया आपण. बघा, हे व्हेंटिलेशन म्हणून इकडे ऊन आलं पाहिजे, परत सावली हवा आली पाहिजे, त्याच्यासाठी ते. हे बघा, बघा इकडे जाण्याचा एक मार्ग आहे, बाहेर जायचा.
अशा काही रूम्स होत्या छोट्या छोट्या. कन्स्ट्रक्शन बघा, त्यावेळेस आर्किटेक्ट. ऊन आलं पाहिजे, थोडं हवा गेली पाहिजे, असं काय सुद्धा आहे. बघा, अशा बऱ्याचशा रूम्स आहेत तिकडे. थोडंसं इकडे मेसअप जरी असलं तरी एवढं ह्याला टिकवणं म्हणजे एक मोठी जबाबदारी आहे. आता आपण इकडून बाहेर जाऊया. इकडे आपला दरबार महल आहे, तिकडे जातोय आपण आता. सो हा दरबार महल आहे, हे बघा, दरबार महल अशा प्रकारेच आहे. आणि राशीचा तुम्ही आवाज ऐकलाय, खूप कमी बोलते ती and she is feeling shy.
Hi.
Hello guys, what's up? This is me.
Hello guys, this is Sam on Demand.
Yeah bro, Sam on demand, appreciate.
Share.
So हा आहे दरबार महल. इकडे दरबार असायचा, लोक इकडे सुद्धा असतील उभे बसलेले, बघू शकतात. एवढं असं सगळे जी काय प्रजा असेल थोडीफार ती सुद्धा इकडे बसलेले असतील. हा महल आहे प्रॉपर असा त्यावेळेसचा. इकडे राजे बसत असतील, जे आपल्या आई साहेबांचे वडील आहेत ते इकडे बसत असतील. आणि इकडून दरबारचं सगळं काय डिसिजन्स असतील, काय काय पण ते इकडे सांगत असतील. आणि असे लोक पर्यटक इकडे येतात. चांगला प्रतिसाद आहे लोकांचा इकडे. आणि इकडे एक छोटासा असा रूम असेल मे बी हा इकडचा त्यावेळेसचा. हे बघा, हा एवढाच आहे, छोटा आहे हा. ते मगाशी आपण गेलो ते थोडं मोठं होतं. चलो, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण jijau मातांची सृष्टी आणि हा rajwada दोन्ही बघितलेला आहे. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला आहे तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की व्हिजिट द्या इकडे आणि अशाच एक्साइटिंग व्हिडिओजसाठी Sam on Demandला फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण की असेच एक्साइटिंग व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहतो. तर वाट कसली बघता, आत्ताच्या आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एक्साइटिंग व्हिडिओसोबत. Till then stay tuned, take care, keep loving and share this video as much as possible. This is me, your boy Sam, signing out. Jai Hind, Jai Maharashtra. Chatrapati Shivaji महाराजांचा विजय असो, आपल्या आऊसाहेबांचा पण विजय असो. मानाचा मुजरा.